नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी मारुती राजाराम लामकाने, राहणार शेगाव दुमाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा पंढरपुरी म्हशींचा जो आपला व्यवसाय, तुमचं जे संगोपन करताय, ते तुम्ही किती वर्षापासून करताय?
आमच्या जवळजवळ एक दोन पिढ्यापासून कायम आमच्या दारात अशा म्हशी असतात.
तुमचं पहिल्यापासून तुमच्याकडे म्हशी घरचे आहे सर्व.
हो हो हो, घरच्याच म्हशी आहेत.
आता आपल्याकडे एकूण किती म्हशी आहेत?
आता आहेत 7-8 आहेत, 7-8 म्हशी आहेत आणि रेड्या आहेत थोड्या.
तर यांचं वैशिष्ट्य काय असते पंढरपुरी म्हशींचं?
वैशिष्ट्य म्हणजे काय, आम्हाला ते दारात जरा शोभून वाटतात आणि दारात अशा म्हशी बांधल्या म्हणजे आम्हाला जरा आनंद होतो आणि हुरूप येतो म्हसरं पाळायला.
आपल्याकडे ज्या पंढरपूर म्हशी आहेत त्या सर्व पूर्ण प्युअर गवळारू म्हशी सर्व.
प्युअर हो, ओरिजिनल गवळारू म्हशी पंढरपुरी. हां,
तर यांचं दूध देण्याची क्षमता काय असते?
3-3.5 लिटरपासून 5-6 लिटरपर्यंत देतात.
यांच्या किमतीचं कसं असतं, कितीपासून कितीपर्यंत किंमत असते?
किमती कसं 80-85 हजारापासून 1.5 लाख, 1.25 लाख, 2.5, 3, 3.5पर्यंत आहेत.
बरं, हे जे आपण ज्यावेळेस तुमच्या म्हशीला एखादा लहान रेडा किंवा रेडी होती, रडकू होतं, त्याचं संगोपन तुम्ही कसं करता की त्याचं पुढे किंमत वाढली पाहिजे?
याची किंमत वाढली पाहिजे म्हणजे त्याला जवळजवळ ते वैरण खाऊपर्यंत त्याला आम्ही निम्मं दूध पाजतो. दूध पाजून जवळजवळ त्याला निम्मं दूध म्हशीचं पाजून त्याला चांगलं सांभाळतो असं व्यवस्थित.
जेवढं जास्त दूध त्याला पाजेल तेवढी तब्येत चांगली होती.
हां, तब्येत चांगली होती त्याची.
बरं, तर प्युअर पंढरपुरी कशी ओळखायची?
प्युअर पंढरपुरी ओळखायची म्हणजे कसं, तिचं एक तोंड लांब लांब असतं, तोंड लांब, कान काढलेलं, शिंगोटीत व्यवस्थित, मागं लांब रुंद पाठ आणि लांबी पण जास्त असते, लांबी रुंदी छान असते अशी, कान बिन कान काढलेलं असते त्याचे, कान काढलेले.
बरं, आपल्याला ह्या पंढरपुरी म्हशीच्या संगोपनमधून पालनामधून आपलं वार्षिक उत्पन्न काय सांगू शकता?
वार्षिक उत्पन्न एका म्हशीपासून साधारण लाख 1.25 लाख रुपये मिळते एका म्हशीला.
लाख ते 1.25 लाख रुपये.
हां,
बरं, तुम्ही ह्या जो मुक्त संचार गोठा केला याचा तुम्हाला काय फायदा झाला आहे?
याचा फायदा म्हणजे काय, याला माणसं कमी लागतात शेण उचलून टाकायला करायला ह्याला, आणि त्यांचा पण फायदा कॉन्क्रीटवर किंवा साध्या ह्याच्यावर बांधलं तर त्यांच्या गुडघ्याचं ते जरा केसनिक किंवा असं अंगाला घटेपड असं होतं. त्यामुळं ही शेण आणि त्यांच्या खाली अंगाखाली गादीसारखं वाटतं. त्यांना वैरण आणि चारा टाकून पाणी पिते जागेवरच होतं आहे. त्यांना एकदा घातला आणि एकदा वैरण पाणी 2 वेळा केलं की विषय मिटतो, म्हणजे सान झालोटेचा प्रश्न मिटला. आणि 6 महिन्यात एकदा
हे मुक्त संचार गोठ्यामुळे तुमचं कष्ट कमी झालं.
हां कष्ट कमी झालं, माणसं कमी लागतात आणि वैरणीचं वाटोळ होत नाही, काय नाही.
तुम्ही वैरणसाठी त्यांना ते गव्हाण केलेलं आहे आणि पाण्याचा हौद केलेला आहे.
गव्हाण केलेलं आहे आणि इकडे टीप केलेलं आहे, पाण्याचा हौद केलेला आहे.
मग त्यांना पाहिजे तेव्हा ती चारा खाणार, पाहिजे तेव्हा पाणी पिणार.
पाणी पिणार, निवांत बसणार, काय नाही असं.
बरं, आपल्याकडं तुमच्या घरी तयार झालेल्या रेड्या किंवा काय रेड्या आहेत का विकण्यासाठी?
विक्रीसाठी आहेत पण ते लगे लगे आम्ही आता तूर्त विकत नाही. त्याचं चांगलं एक हां पुढच्या काळात म्हणजे एक येत घेतो किंवा अशा पहिला रोज विकतो किंवा आणि 1-2 एक
पुढच्या काळामध्ये तुम्ही विक्री करू शकता.
येतं
ही पिळून खाऊन परत त्याची हे बघून आम्ही त्याचं परत विक्री करतो.
विक्री करता.
हां
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून जर कोणाला पंढरपुरी म्हैस रेडा रेडी हवे असेल तुम्ही संपर्क करतील ते.
हां. आम्ही आता एक याचं एक गवळारू पिल्लूसुद्धा पाळलं आहे, रेडा नर.
बरं.
म्हणजे स्वतःच आपण बाहेर न जाता आपण घरच्या घरीच आपल्या त्याची अवलाद तयार करण्यासाठी आम्ही एक पिल्लूसुद्धा पाळलेला आहे.
रेतन करण्यासाठी.
आता चांगला आहे, त्याला भरपूर खाऊ पिऊ घालून चांगलं बनवलं आहे. आणि आता
ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं मारुती राजाराम लामकाने, राणा शेगाव तुम्हाला, तालुका पंढरपूर, 9922884697 हा नंबर.
ठीक आहे. तुम्ही जे आम्हाला पंढरपुरी म्हशीबद्दल माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.